कर्जबाजारी महिला शेतकऱ्याची आत्महत्या. कर्जपायी शेतकरी महिलेने आत्महत्या केल्याने तालुक्यात खळबळ. बँका आणि बचत गटांची कर्जवसुली थांबवण्याची मागणी. माहूर तालुक्यातील मौजे मच्छिंद्र पारडी दासू नाईक तांडा येथील कर्जबाजारी शेतकरी महिलेने राहत्या घरी सकाळी पाच वाजता विषारी औषध प्राशन केल्याने घरच्या मंडळींनी तिला वाई बाजार आणि माहूर येथील रुग्णालयात दाखल केलं असता तिची उपचारादरम्यान प्राणज्योत मालवल्याची घटना दिनांक बारा रोजी घडल्याने तालुक्यात खळबळ उडाली आहे. माहूर तालुक्यातील मौजे मच्छिंद्र पारडी दासू नाईक तांडा येथील सुनीता परसराम राठोड वय एकोणपन्नास वर्ष यांची माहूर शिवारात गट नंबर त्र्याऐंशी मध्ये पाच एकर कोरडवाहू शेती आहे. त्यांच्यावर भारतीय स्टेट बँक शाखा माहूरचे एक लाख रुपये कर्ज आहे, तर बचत गटांचे कर्ज असल्याने बँकेकडून व बचत गटाकडून जास्त प्रमाणात तगादा झाल्याने त्यांना सदरील आर्थिक व मानसिक त्रास सहन झाला नाही. त्यामुळे दिनांक बारा रोजी सकाळी पाच वाजता राहत्या घरात त्यांनी विषारी औषध प्राशन केले. सदरील घटना त्यांचे पती परसराम राठोड मुलगा यांना कळाल्याने त्यांनी लगेच त्यांना महेंद्र चव्हाण, गणपत मडावी यांच्या मदतीने वाई बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. येथे परिस्थिती बिघडल्याने त्यांना माहूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता त्यांचे उपचार सुरू असताना प्राणज्योत मालवली. उपचारादरम्यान त्यांचे निधन झाल्याने पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक प्रकाश गेडाम, पोलीस नाईक सत्यपाल मडावी यांच्यासह पोलिसांनी घटनेची नोंद घेतली. तर त्यांचे डॉक्टर बिपिन बाबळे यांनी शवविच्छेदन केले. त्यांचे पश्चात पती, सासू, मुलगा असा परिवार असून बँकांचा तगादा आणि बचत गटांचे एजंट वेळोवेळी कर्जांची मागणी करत त्रस्त करून सोडत असल्याने पुरुष कर्जबाजारी शेतकऱ्यासह आता महिला कर्जबाजारी शेतकऱ्यांवरही आत्महत्या करण्याची पाळी येत असल्याने शासनाने सर्व प्रकारची कर्ज वसुली तात्काळ थांबवून मयतांच्या वारसांना तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी होत आहे. प्रतिनिधी अंबादास मुकटे, माहूर.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.